देव बाप्पा, हा कसला न्याय आहे? म्हणजे म्हणजे तुझ्याही न्यायालयात काळ्याचं पांढरं भेदभाव होतोच का? आणि म्हणून तू माझ्या बाबतीत हे असं केलंस? आज मुलगा म्हणून मुकुंदचे केवढे लाड होतात, त्याला सोनं, पण पण माझ्या पदरी मात्र कोळसा. त्याच्या तोंडी पाची पकवान आणि माझ्या तोंडी शिळे सडलेले अन्न. तो तो मात्र वंशाचा दिवा आणि मी पांढऱ्या पायाची. का? का तर फक्त मी एक मुलगी आहे म्हणून? ना कधी आईच्या पदराची ऊब, ना कधी आजीची माया. अरे तुला जर हे असंच करायचं होतं तर मग का का मला बाईच्या जातीला जन्माला घातलंस? का नाही मला मुलगा बनवलंस? की माझ्या माझ्या नशिबात फक्त त्रास एवढंच लिहिलंय? नाही, लिहिलं नाहीये. त्याला कारणीभूत तू आहेस. हे सगळं तुझ्यामुळे घडत. हो, कारण शेवटी करता करविता तूच आहेस ना.